नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज कांदा दरात मोठी वाढ मिळाली आहे. जाणून घेऊया कोणत्या मार्केटमध्ये कांदा दराला मोठी वाढ मिळाली आहे ते. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार सहाशे, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. अकोला दोन हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी तीन हजार रुपये. छत्रपती संभाजीनगर एक हजार चारशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. चंद्रपूर गंजवड एक हजार सातशे ते दोन हजार पाचशे, सरासरी दोन हजार रुपये. राहुरी वांबोरी दोनशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. विटा दोन हजार पाचशे ते तीन हजार चारशे, सरासरी तीन हजार शंभर रुपये. जुन्नर नारायणगाव एक हजार ते तीन हजार आठशे, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. सोलापूर चारशे ते चार हजार तीनशे, सरासरी दोन हजार शंभर रुपये. कराड पाचशे ते तीन हजार, सरासरी तीन हजार रुपये. बारामती एक हजार ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार सातशे रुपये. लासलगाव एक हजार दोनशे ते तीन हजार चारशे एक्क्याऐंशी, सरासरी तीन हजार रुपये. लासलगाव निफाड एक हजार तीनशे ते तीन हजार तीनशे पंचवीस, सरासरी तीन हजार पन्नास रुपये. चांदवड एक हजार सातशे ते तीन हजार पाचशे एक्कावन्न, सरासरी दोन हजार नऊशे रुपये. मनमाड चारशे ते तीन हजार दोनशे नव्वद, सरासरी दोन हजार सहाशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.